या ठिकाणी आपण पाहतोय की माजी आमदार जयवंतराव जगताप यांचे पुत्र शंभूराजे देखील यावेळी आहेत, ते या पूरग्रस्त भागामध्ये फिरत होते. कशा पद्धतीने आपल्या वतीने देखील मदत करण्यात आली?
पूरग्रस्त भागामध्ये सर्वप्रथम आम्ही लोकांना चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. ह्याच्यात मोठा प्रॉब्लेम जसं की आदरणीय तहसीलदार मॅडम असतील, आमचे महेशदादा असतील, यांनी सांगितलं की मदत करणारे मदत करतातच, पण घेणाऱ्यांनी सुद्धा त्या मदतीच्याच हिशोबाने घेतलं पाहिजे. म्हणून आम्ही त्यांना जनजागृती केली. अनेक वेळेस असं होतं की मदत करणारे लोक तिथं पोचतात, पण लोकांमध्ये होणारे जे गोंधळ आहेत त्या गोंधळामुळे ते मदत चांगल्या रीतीने पोचू शकत नाही. तर आम्ही त्याच्यासुद्धा मध्ये मदत केली. परत काही लोक पूरग्रस्तामध्ये अडकले होते, तर त्याच्यात आम्ही एक आमचे जे करमाळा तालुक्यातले युवक आहेत, आम्ही सगळ्यांनी एकजुटीने एकत्रित येऊन त्या लोकांना मदत करण्याचा प्रयत्न केला. अशा परिस्थितीमध्ये सर्वजणांनी या करमाळा तालुक्यातले जे एक प्रतिष्ठित नागरिक आहेत यांनी चांगल्या पद्धतीने एकजुटीने मिळून कामं केले आणि अशा प्रसंगामध्ये हा करमाळा तालुका पुन्हा एकदा उभा राहिला. ह्याला मोठी हात अधिकारी वर्गाचा पण आहे, सगळ्या राजकीय लोकांचा पण आहे आणि प्रतिष्ठित लोकांचा पण आहे.
आपण आता कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक आत्ताच मॅडमने देखील आवाहन केलं होतं की शेतकऱ्यांसाठी बी बियाण्यासाठी मदत करावी. कृषी उत्पन्न बाजार समितीकडून असा काय निर्णय काय घेणार आहे का?
आदरणीय जयवंतराव जगताप साहेबांनी यांच्यापाशी हा प्रस्ताव गेलेला आहे. लवकर लवकर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या थ्रू सुद्धा शेतकऱ्यांना एक रिलीफ देणारा आम्ही काम करणार आहे. नक्कीच त्याच्यामध्ये भविष्य काळामध्ये आम्ही तुम्हाला अपडेट देऊ.
नक्कीच आपण पाहतो की या ठिकाणी जे आहे ते पूरग्रस्तांसाठी जे गृहोपयोगी व्यवस्था असेल त्यांची मदत होत असतानाच आज तहसीलदार शिल्पा टोकणे मॅडम यांनी शेतकऱ्यांसाठी बी बियाणे मिळावं तसेच खतांची देखील मदत व्हावी असे आवाहन यावेळी केले असता कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक यांनी याबाबत देखील प्रस्ताव जो आहे तो त्यांच्या वरिष्ठ जे नेते आहेत त्यांच्याकडे मांडला असून नऊ लवकरच यावरती देखील आम्ही निर्णय घेऊ अशी प्रतिक्रिया दिली आहे. Sheetalkumar Mothe, T V nine Marathi, Karmala, Solapur.